ऐंशीच्या दशकातला एक साधा टॅक्सी ड्रायव्हर आणि मग पाहता पाहता तो बनला चार हजार कोटी रुपयांच्या संपत्तीचा मालक. अंडरवर्ल्डचा क्रूर चेहरा abu salem हे त्याचं नाव, ज्याच्या दहशतीनं एकेकाळी बॉलिवूडचे सुपरस्टार्स आणि मुंबईचे मोठमोठे व्यावसायिकही थरथर कापायचे. एका छोट्या गावातून आलेल्या मुलानं गुन्हेगारीच्या जगात असं काही केलंय की त्या जखमा पुसणं आजही देशाला शक्य नाही आहे. आझमगडच्या एका छोट्या गावातून आलेला हा नराधम मुंबईचा डॉन कसा बनला? दाऊद इब्राहिमचा उजवा हात म्हणून त्याने नेमकं कोणते गुन्हे केले आणि बॉलिवूड अभिनेत्री मोनिका बेदीसोबतची त्याची वादग्रस्त प्रेमकथा कशी सुरू झाली? आज पाहूया अबू सालेमच्या गुन्हेगारी प्रवासाची थरारक कहाणी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Abu सालेमचा जन्म एकोणीसशे साठमध्ये उत्तर प्रदेशमधील आझमगडच्या सरायमीर भागातील एका पठाण कुटुंबात झाला. वडील वकील होते, पण अपघाती निधनानंतर कुटुंबाची आर्थिक जबाबदारी अबूवर आली. तो चार भावंडांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता. शिक्षण सोडून त्याने सुरुवातीला आझमगडमध्ये मेकॅनिकचं काम केलं. नंतर दिल्ली गाठली आणि तिथे टॅक्सी चालवली. पण घरखर्च भागत नव्हता म्हणून ऐंशीच्या दशकात तो मुंबईत आला. मुंबईतही टॅक्सी चालवत असतानाच त्याने रिअल इस्टेट ब्रोकरचं काम सुरू केलं आणि याच काळात म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्याची ओळख दाऊद इब्राहिमच्या गँगशी झाली. इथूनच अबू सालेमच्या आयुष्याला कायमचं वळण मिळालं. डी कंपनीसाठी काम करताना तो इतक्या वेगानं पुढे सरकला की लवकरच तो दाऊद इब्राहिमचा उजवा हात बनला आणि मुंबईत त्याला कॅप्टन म्हणून ओळख मिळाली. आझमगडचा साधा माणूस आता मुंबईचा डॉन झाला होता. दाऊदच्या सांगण्यावरून अबू सालेमने चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांकडून आणि मुंबईतील बड्या व्यावसायिकांकडून जबरदस्ती वसुलीचा धंदा सुरू केला. त्याची दहशत इतकी होती की बॉलिवूड कलाकार भीतीपोटी त्याच्या पार्टीत हजेरी लावू लागले. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये संगीतकार गुलशन कुमार यांच्या हत्येमध्ये सालेमच्या गँगचं नाव समोर आलं होतं. पण सर्वात मोठा धक्का होता बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवचा. देशाची आर्थिक राजधानी मुंबई एका मागोमाग झालेल्या तेरा बॉम्बस्फोटाने हादरली. या स्फोटात दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला तर सातशे तेरा लोक जखमी झाले. या घटनेत दाऊद गँगचं नाव आलं आणि त्यात अटक झालेल्या सात आरोपींमध्ये एक नाव अबू सालेमचंही होतं. स्फोट घडवून आणण्याबाबत मार्च दोन हजार सहामध्ये विशेष टाडा कोर्टानं त्याच्यावर आणि सहकारी रियाज सिद्दीकवर आठ आरोप दाखल केले. त्यात शस्त्र वाटपाचा मुख्य आरोप होता. कोर्टानं त्याला पंचवीस वर्षाची शिक्षा सुनावली. पण मुंबई हल्ल्यानंतर अबू सालेमनं आपल्या गँगसह दुबईत आश्रय घेतला.
तिथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्याने किंग ऑफ कार ट्रेडिंग नावाचा मोठा कारचा व्यवसाय सुरू केला. याच व्यवसायाच्या स्टेज शो दरम्यान त्याची भेट बॉलिवूड अभिनेत्री मोनिका बेदीशी झाली. अबू सालेमने सुरुवातीला त्याची ओळख लपवली होती. तो स्वतःला व्यावसायिक म्हणून सांगत होता. त्यांचे प्रेम प्रकरण इतके गाजले की मासिकं आणि वृत्तपत्रांमध्ये दोघांचे फोटो येऊ लागले. मोनिकाच्या दाव्यानुसार जेव्हा तिला तो अंडरवर्ल्ड डॉन असल्याचं कळलं तेव्हा युटर्न घेण्यासाठी खूप उशीर झाला होता. अबू सालेमचं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये समीरा जुमानीशी लग्न झालेलं असतानाही आपला आणि मोनिकाचा निकाह झाल्याचं आणि तसे पुरावे असल्याचे त्याने सांगितलं होतं. तर दुसरीकडे मोनिकानं नेहमीच निकाह झाल्याचं नाकारलं. नुकतेच प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांनी एका मुलाखतीत सांगितले की अबू सालेमने त्यांना स्वतः सांगितलं होतं की त्याचा आणि मोनिकाचा निकाह झाला होता. इतकंच नव्हे तर अबू सालेमकडे निकाहनाम्याचा कागदपत्रांचाही पुरावा होता. मात्र दुसरीकडे मोनिकानं नेहमीच या गोष्टींना नकार दिला. तिनं अबू सालेमशी लग्न केल्याचं कधीही मान्य केलं नाही. अबू सालेम हा एक अरबपती डॉन होता. तपासानुसार त्याच्याकडे सुमारे चार हजार कोटी रुपयाची संपत्ती होती. सन दोन हजारमध्ये त्याचा वार्षिक व्यवहार दोनशे कोटी रुपयांचा होता. दोन हजार दोनमध्ये त्याला पोर्तुगालमधून अटक करून भारतात आणण्यात आलं आणि तेव्हापासून तो जेलमध्ये आहे. त्याची पंचवीस वर्षाची शिक्षा दोन हजार तीसमध्ये संपणार आहे. मेकॅनिक, टॅक्सी ड्रायव्हर ते थेट अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमच्या या प्रवासानं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. सालेमने केलेली जबरदस्त वसुली, बॉम्बस्फोटातील सहभाग आणि बॉलिवूडमधील त्याची दहशत आणि चार हजार कोटींची संपत्ती हा आकडा गुन्हेगारी आणि राजकारण यातील अभेद्य संबंधांवर प्रकाश टाकतो, नाही का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.